मोकळ्यानंच राहतो आम्ही, ते भाऊला माहिती चांगला.
याच्यावर गेला की तोडताड होती तिकडे पार चिरफाड होईल.
नाही, तोडताड करायचीच नाही तिकडे, तोडताड करायची माणसंच नाही, म्हणजे तसे आम्ही जातच नाही ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच August दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सायंकाळचे वाजले जवळपास चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कान टोमॅटोचे वीस किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी लाईव्ह बाजारभाव काय चालू आहे आपण जाणून घेऊ. आर्यमान एकशे आठ, शाहू सगळ्या व्हरायटीचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळतील. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक आणि कमेंट करते नाही, तर एक आज लाईक आणि कमेंट करा म्हणजे आम्हाला बरं वाटेल. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव.
एक रुपयाची फरक नाही.
कुठला माल दादा? हां, आयर के किती लावला?
साडेआठशे साडेआठ
साडेनऊ साडेआठ?
चाललंय अजून, मागून राहिले. व्यवहार चालू आहे अजून, दिलं नाही अजून.
त्यांनी साडेनऊ सांगितले का?
हा नाही, चालायचं का नाही? नऊशे
गोट्या आहे गोट्या अय.
काय रे? हो, नाही घ्यायचं आम्हाला.
नाही घ्यायचं.
मागू राहिले नऊशे एकवीस.
नऊशे एकवीस, ठीक.
साडे नऊशे.
कुठलं माल आहे काका?
पुरी पुरी.
शिलोपुरी. काय भाव मागितलं?
मागितला नऊशे रुपये, आठशे रुपये.
साडेआठशे ते नऊशे पर्यंत मागू राहील का? आठशे पासून नऊशे पर्यंत.
आठशे पोन नऊशे मस्त सहाशे पोन कसं मागे.
ठीक आहे. व्हरायटी कोणती आपली?
ही एकशे आठ आहे.
एकशे आठ सगळी सगळी सारखीच विकते का आर्यमान आणि एकशे आठ का बदल काही?
नाही, अरे माने अरे मान टॉप विकत.
हिच्यापेक्षा एकशे आठ पेक्षा हिला काय प्रॉब्लेम येतो विकायला?
आता व्यापाऱ्यालाच माहिती काय.
माल तर चांगला आहे भाऊ.
हा.
आहे ना एकशे आठ आणि या एकशे आठ आहे.
नाही, ही अरे मान.
ठीक, थोडा गोलमध्ये येतो हा. चालेल.
वकलं किती रे
एकच वक्कल आहे अण्णा.
माहिती आहे.
मग
यांचा वेगळं वक्कल आहे, तुमचा वेगळं वक्कल आहे.
एकच आहे आमचं.
एकाच घरचे दोन मा- माणसं आहेत ते.
का
जय हरी.
लावायचे चालू असेल.
चालू आहे सातशे आठशे.
हा.
मग सांग ना, तुला माहित आहे बाजार काय चालू आहे ते हिशोबात सांग.
लावा बाराशे.
लावले ना जोडीचे बाराशे. किती कॅरेट आहे?
जोडीचे बाराशे लावा, योग्य लावा.
किती कॅरेट?
शंभर कॅरेट. कॅरेट शंभर आहे, भाव हजार लावा, लगेच जात नाही. आठशे.
किती हजार म्हणते ती?
जा लाव माऊली तिथे, रुपया कमी नको करू याच्यात.
किती किती?
नऊशे आठशे
किती रे?
साडेआठशे.
आठशे एक रुपये.
नाही हो.
आठशे एक्कावन्न लावेल.
राऊंड फिगर करा हजार.
नाही होणार.
माल सुंदर आहे बरं का. अरे माने ना?
अरे मान.
नाही.
किती गेले?
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी हजार लावा म्हणलं, शंभर कॅरेट आहे.
थोडीशी कसर ठेवली तुम्ही आता ओली तेवढं जरा.
नाही, आपण नऊशे लावून पन्नास नाही उडवायचे मला तिथे जाऊन.
होईल हो, होईल.
हा, मग होईल ना नऊशे पन्नास कमी पण होईल ना तिथे.
मग सुनील भाऊ काय भाव मागू राहिले? त्या बा
झालं ना मग माल आहे.
चालू आहे ना मग असं नाही ना. हा
ताकद लावा लागती.
लावा थोडी ताकद लावा. हा नाही
नाही म्हण.
आठवायचा भाव वाटला तुम्हाला.
बोला दादा, काय भाव मागितलं?
भाऊ नमस्कार.
आता चालू आम्ही.
किती आणले?
हे काय आहे ना भाऊ, आहे ना.
एकशे तीस लाव. लावा हजार रुपये. आणि आज साडेआठशे घेईल नऊशे रुपये. नऊशे एकाहत्तर रुपये लावतो.
नाही, तिकडे जाऊन पण मग फाळणी करायला लागेल आम्हाला.
लाईव्ह चालू आहे सर थोडस.
पुढं काय करायचंच नाही आहे त्याच्यात. आ- या मालात पाहिलं ना काय कारण नाही.
सोन्याला अडचण येतो नाही.
काय सोन्याला अडचण आहे? चोवीस कॅरेट सोन्याला कुठंच अडचण नाही.
मग घेत नाही त्यांनी.
हो, बावीस कॅरेट असलं त्याला अडचण येते.
चोवीस कॅरेटला अडचणच येत नाही.
घटच नाही का हो याला?
नऊशे एकाहत्तर याला नाही.
याला घट नाही.
हा कारण भाऊ तुमचे दररोज व्हिडिओ पाहतो बरं का.
तुम्ही घरून का ठरवून आले का नऊशे
कुठले तुम्ही?
देवर देवरगाव.
तुम्हाला कमेंट पण करत राहते, रिप्लाय नाही येत आम्हाला पण.
हा हा येईल येईल, थोड्या दिवसात येईल.
काय लावायचं?
लावा नऊशे एकाहत्तर.
नऊशे रुपये लागले.
चला नऊशे एकसष्ट लावता पलटीचा.
पलटीचा भाव नऊशे रुपये होय.
याच्यामध्ये जर या माला काही बदल निघाला
नऊशे रुपये जर कमी लागली पावती
तुम्हाला मी अंधारात का माल खाली करेल, उजेडात खाली करेल.
देऊ का?
हा काय हा यांचं डोळे बंद करून राहतो ना.
अरे आपण डोळे बंद करून या. आम्ही डोळे बंद करून टाकले, अंधाराची बात करून राहिलो.
हा दिवस आहे ना दाखव ना, आंधळा नको दाखव. चांग- चांगलं चावला तुम्ही. चुप चुप
जर चांगलं चावला तर त्याला बेबं चावला तर मग
दोन हजार ना आपल्या एकसष्ट लावा ना.
नको, वर नाही होत.
मग काय होईल?
नऊ रुपयात खाली करतो का बाहेर केलं मग
हा आता व्यवहार
नऊशे एकाहत्तर रुपये होईल ती.
होईल का?
किती दिला? एक हजार एक. किती लावले काका?
तोंडाचा भाव दिला का आता खाली करा.
नऊशे ऐंशीच लावले.
सव्वाशे लिहून देतो.
तुम्हाला पावती लागायची ती पावती बघ.
थोड्यासाठी ठेवलं द्या ना, चार आकडा दे ना करून का हो?
मग अरे माल एकच वक्कल आहे.
जरा चला ना आता तोंडाचा भाव दिले ना मग चला.
व्हरायटी कोणती काका?
अरे मान
अरे मन
अरे मान.
चौथाच पुढे.
चला आता झालं.
नऊ रुपये डायरेक्ट पलटी.
तोंडाचा भाव दिले ना, जे बोलले तेच लिहून दिले ना. चला, तोंडाचा भाव दिले, खाली करायचं.
बरोबर सांगितलं. खाली व्हायचा भाव.
खाली व्हायचा त्याला मी सांगतो ना, काढायला काहीच नाही तुम्हाला. काय काढणार त्याच्यामध्ये?
चला ना मग, दिलं ना आता.
माल सुपर बरं का काका.
हा मग अरे
कुठले काका?
चांदूर डोंगरगाव.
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 त्यांची लावून दिले तोंडाचा भाव लावून
जोरात एक्सपोर्ट क्वालिटी, एक्सपोर्ट.
पुढं कोणचं पान तुम्ही जाळीतून माल दिसतो ना, एक वक्कल आहे.
माल आहे, मी सांगतो ना.
तोंडाचा भाव दिला ना, आता काय राहिलं?
बोल ना, कॅमेरा चालून काहीतरी सांग ना.
बोला ना तुम्ही, बोला ना, द्या एक आकडा सांगा.
हजार रुपये लावायला पाहिजे होतं, पुन्हा एक्क्याऐंशी वाला.
आता नाही माल आहे, हजार रुपये काय क्वालिटी आहे का हो?
बरोबर आहे. नाही माल जोरात.
क्वालिटी क्वांटिटी माल सोनं आहे काय?
अहो तुम्ही नऊशे एक्क्याऐंशी बोलले, लावून दिले ना नऊशे एक्क्याऐंशी.
ए आता मग येईन एक्क्याऐंशी लावला, काय कर,
मग पुढं
मार्केट तिकडे हजार तर निघून राहिलं काय ये मग पुढं
पुन्हा कमी केला जरा.
पहा बरं, हजार नऊशे साडे नऊशेचे बाजार आहे.
नाही माल आहे बा, माल पैसे कावर मागून घेऊन राहिले पन्नास रुपये बरोबर माल आहे.
दिले ना मग तोंडाचा भाव. जा मग खाली करा जाऊ.
माल आहे.
हं
कुठं आलं येणे चार पहिल्यांदा चालू अजून खाली.
त्याला जा ना घेऊन.
बारा महिने इडच आहे आम्ही.
नाही नाही आम्ही पहिल्यांदा चाललो.
तुम्ही पहिल्यांदा
काय भाव मागितले?
ते मागू राहिले साडे नऊशे रुपये.
साडे नऊशे पर्यंत. कुठला माल आहे?
मुखेड मानोरी.
व्हरायटी आर्यमान.
अरे मन अरे म्हणच
आणि ही कोणती? दोन्ही आर्यमान. ठीक.
पंच पंच्याहत्तर ऐंशी.
सांगा येईल खाली करा. असं नाही का इडून पाहू.
खाली करने का भाव कम ज्यादा वाला काम नहीं.
नाही रे. नऊशे एकवीस तेच
अच्छे से लगा, वो वीडियो निकाल रहा है, अच्छे से निकाल भाव.
नऊशे ते तर म्हणतात साडे नऊशे, साडे नऊशे मागून गेले.
जल्दी से लगा, जल्दी लगा, तेरा नाम पूरा पूरा महाराष्ट्र में जाएगा.
साढ़े नौ सौ करने से उधर जाके कम करने से कोई फायदा नहीं ना है. जो है वो फाइनल लगेगा नौ सौ.
फाइनल नौ सौ पचास रुपये लगा, हम ज्यादा नहीं बोल रहे.
ज्यादा मिलेगा तो चल जाइएगा, नहीं तो अपने पास जाइएगा.
लगा तो नौ सौ पचास लगा दे.
उधर जाके कम करने वाला काम नहीं.
अरे वो जाता है थोड़ा दस एक रुपये उधर लगा दे, लगा जल्दी.
मेनी रेट्स काय भाव मागितले?
अजून नाही मागितले हो.
तुमची काय अपेक्षा आहे आजची?
आमची अपेक्षा आहे एक हजार पन्नास रुपये गेला.
एक हजार पन्नास जाईल, शंभर टक्के जाईल. का कुठले काका?
सुतारखेड.
सुतार खेळायचे.
थांबा अजून. ए नारायणगाव तेरा चौदा चालू आहे.
ठीक.
गिरायक कितीला मग दोन हजार.
दोन हजार अजून थांबा जराशे काय
विकायलाच पाहिजे का हो काका?
कोणचं गाव?
आम्ही रो
लगा नौ सौ नौ सौ लगा, नौ सौ
हैं कितने? यार बाबा बस यार, खाली करने का भाव बोलो, इसलिए सेवट बोलो बोलो
लगाओ, ठीक ठीक लगाओ.
आठ सौ एक रुपये लगाओ, खाली करो,
बोलो सेवट
जाओ.
हैं कितने? अभी तो नौ सौ कह रहे थे, नौ सौ एक बढ़ लगे घटेंगे
आठ सौ इक्यानवे लगाओ.
बराबर है बाबा.
हैं?
मार्केट घटेगा बढ़ेगा नहीं.
हाँ वो तो हमको भी मालूम है घटेगा.
मार्केट घटेगा बढ़ेगा नहीं, माल बहुत आ रहा है आज।
कुठलं माल दादा आपलं?
कान मांडा
बोलो
कान मंडळ आहे.
बोला ना.
लगा ना.
आठशे तीस.
आठशे एक्क्याण्णव लगा. आठशे एक्क्याण्णव नाही मानते ते, जाऊ दे.
किती लावले दादा?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. अरे मान का?
हा.
तुमची काय अपेक्षा आहे? दहा रुपये वरून.
नऊशेच्या वरती अकरा, एक रुपया कमी नाही आपला.
अकरा आहे का? वीस रुपयाचं. द्या करून द्या, चांगला माल आहे. अपेक्षा काय थोडी राहील का हो?
हा, द्या करून द्या.
पंधरा करतो जा.
पाच रुपये.
तुझी इच्छा भाऊ, आता तुझी इच्छा भाऊ. नाही, तुझी इच्छा.
पंचवीस करा.
द्यायचं असेल तर दे, नाही तर नको देऊ. एक रुपया तुला कमी करायचा नाहीये, एक रुपया कमी करायचा नाही तुला. चला बसा.
काय लावलं?
नऊशे पंधरा.
बरोबर.
साडेआठशे.
किती लावले तुम्ही?
साडेआठशे रुपये.
तुम्ही काका?
आम्ही हजार रुपये.
फायनल काय भाऊ द्यायचा बोल? नऊशे एक रुपये लाव, पलटी का गाड्यावर नऊ वांदा का?
एकसष्ट रुपये लाव.
नाही रे, एवढी बाजार राहिल्यावर नाही लावणार.
मग
बोललो तुला खाली करायचं भाऊ.
आज काही म्हणून पळू नका.
नाही पळायचं काय, मी तर येऊ पाहिजे नाही तर ते भाव पक्का फिक्स बोल.
माल कुठला आपला?
दिगवत.
दिगोच.
पैसे आते की नाही तेरे को?
पैसे नाही ना ते.
यूट्यूब पे नाही आते?
लावा साडे नऊ.
बोललो तुम्हाला.
काहीतरी मग.
फायनल बोललो, जाणे लगेच जा बोल.
जायचं, पण मग नेमकं
भाई.
नमस्कार. मागताय ना अजून?
मला लागत
कुठले दादा? दुगाव. किती लावले राजाभाई?
आठशे एक रुपये.
राजाभाईकच काम चालू आहे ना का दुसऱ्या हात?
नाही, राजाबाई.
बर. त्यांचे नऊशे रुपये मागून जाईल, तुम्ही आठशे रुपये मागू राहिले.
मार्केट आहे.
मग आता
ते बाराशे बोलू द्या, आम्ही आठशे बोलू, त्याच्यात काय एवढं?
खाली व्हायचे किती?
काय व्हायचाच भाव राहतो आज थोडी.
लावा थोडस द्या त्यांना.
देऊ का? नाही रे आप्पा, साडेआठशे होतील का फायनल? तुझी इच्छा आप्पा. येऊ मग. बाला.
मन मोकळ्यानं जा, मन मोकळ्याने या. पळत जा,
मन मोकळ्यानंच राहतो आम्ही, ते भाऊला माहिती चांगलं.
याच्या वर गेला की तोडताड होती तिकडे पार
नाही, तोडताड करायचीच नाही तिकडे. तोडताड करायची माणसंच नाही, म्हणजे तसे आम्ही जातच नाही असा विषय. आम्ही आम्हाला आम्ही काय तुम्हाला ओळखी नाही.
काय करते बोला. नाही, एकवीस नाही, दहा वीस रुपये दिवशी मी एकावन्न रुपये करून देतो. आहे का अपेक्षा? नाही, एकावन्न रुपये करून देतो, एकावन्न रुपये करून देतो. ही लोकलची पावती म्हणून लागेल तुम्हाला लवकर. एकावन्न रुपये देऊ का? हा, एकावन्न देऊ का तुम्हाला अपेक्षा? हा. लवकर.
चला, नाही म्हणा, जाऊ द्या, पण पळा जाऊन पळा जाऊ.
एकवीस करून द्या.
नऊशे एक.
ऐका ना, आम्ही पळतच जाणार आहे, पळतच जाणार आहे. आमचा एका शब्दाला किंमत राहते, पळतच जाणार.
एकवीस करा, आम्ही पळतच जाऊ.
आता हा म्हणा नाही तर नाही म्हणा, काय अडचण नाही.
दोनच करायचं होतं फक्त, एकाच्या ऐवजी दोन करायचं.
हा, नाही दोन नका, तिथे दोन होऊन जातो, दोन नंबर काम होऊन जातो बरं. दोनचा आकडा लकी नाही, एक नंबर आहे, एक नंबरचा आकडा आहे तिकडे.
दोन नंबर नाही पण तिकडं सोयरा काय करायचं
जा बाबा, पळत जा बरं का तुम्ही.
तुम्ही आता लय थोडं आटकून ठेवलं आम्हाला.
नाही नाही, तुम्ही अशा लय तेव्हा आता तुम्हाला असं वाटत आता पाचही बोट तुपात पडले तरी अजून द्यायचं.
आम्ही एकवीसच म्हणतो फक्त.
हा मग
हा नाही, पाचशे नाही, पाचशे नाही.
पाच नाही पडले अजून, चारच पडले, आज पाच वर राहिले.
अहो आम्ही स्वतः गाडी आमची फक्त ह्या गाडीत पस्तीस कॅरेट बसत नव्हते, दुसऱ्या गाडी दिले ते नऊशे एकतीस न दिले.
गेले ना ते काही गुलाबजाम खात्या, काही जिलेबी खात्या, काही गुलाबजाम खात्या, काही जिलेबी खात्या, सगळे थोडं गुलाबजाम
अहो दोन मिनिटं झाले, दोनच मिनिटं झाले. आम्ही एकतीसची बी आम्हाला अपेक्षा नव्हती, एकतीसची अपेक्षा नाही. दहा रुपये तुमच्यासाठी कमी, एकवीस करा ना, लगेच लगेच पळालो, जोरात पळालो लगेच.
जाता का नाही मला सांगा? नाही नका. किती किती नाही म्हणा, पंधरा नाही, नाही म्हणा, पंधरा
एकवीस करा फक्त, जोरात पळालो, जोरात पळालो लगेच. असं म्हणा पळालो सुद्धा समजा तुम्ही. आम्ही जाणारच आहे, आम्ही तुमच्याकडे जाणार आहे.
ठेवा तुम्ही.
अरे मानेन काका,
नाही नका जाऊ बा,
आम्हाला माहिती
कुठले माल?
हरसूलचा चांदवड हरसूल.
जाऊ द्या हो.
ठीक.
हम्म.
राजे होईल का नाही मला सांगा? नाही नाही म्हणा, नाही म्हणा, याच्यात नाही होणार, नाही होणार.
होणार आहे ना, होणार आहे, आणि आम्ही तुमच्याकडे जाणार आहे, एवढं जाणार नाही. पण आम्ही हा ना.
पण एकवीसच्या कमी नाही झालं.